सो आज मी खूप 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 खुश आहे. का बरं खुश आहे ते तर तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतरच कळेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज मी माझ्या कुकिंग चॅनलकरता एक रेसिपी शूट केलेली आहे, ती म्हणजे ड्रायफ्रूट बिस्कुट. याची लिंक ऑलरेडी मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि यूट्यूब चॅनलवरती माझ्या अपलोडसुद्धा केलेली आहे. तर हा व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा. ड्रायफ्रूट बिस्किट रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. चॅनलचे नाव तर तुम्हाला माहीतच आहे, कविता's किचन मराठी. सो माझे कामं झाल्यानंतर मी लगेच कॉलेजमध्ये गेली. आता तुम्ही विचार कराल, ही कॉलेजमध्ये कशाकरता गेली, ॲडमिशन तर नाही घेतली नाही हिने आता. सो नाही, मी बारा वर्षानंतर माझ्या एम एस डब्ल्यू कॉलेजमध्ये गेलेले आहे, जिथे माझे एम एस डब्ल्यू कंप्लीट झालेले आहे. म्हणजे वर्धेमधील पंकज भोयर कॉलेज, इथे माझे एम एस डब्ल्यूचे शिक्षण पूर्ण झालेले आहे. बारा वर्षानंतर मी माझ्या कॉलेजमध्ये गेलेली आहे. कॉलेजमध्ये जाऊन खूप खूप भारी वाटले. खूप डेव्हलपमेंटसुद्धा झालेली आहे. नवीन नवीन बिल्डिंगासुद्धा तयार झालेल्या आहे. सो फायनली बारा वर्षानंतर मी माझी समाजकार्याची पदवी प्राप्त केलेली आहे. म्हणजे आधीच आलेली होती, पण मी गेली नाही आणण्याकरता. कॉलेजमधून मी मास्टर ऑफ सोशल वर्कची डिग्री घेतली आणि घरी जाण्याकरता परत निघाली. सो ही आहे माझी मास्टर ऑफ सोशल वर्कची डिग्री. डिग्री मिळून मला खूप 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 आनंद झाला. फायनली बारा वर्षानंतर माझी डिग्री माझ्या हातामध्ये आली आणि माझे कॉलेजमध्ये सुद्धा जाणे झाले, त्यामुळे मला खूप भारी वाटत आहे. ज्या कॉलेजमध्ये आपले शिक्षण झाले आहे तिथे गेल्यानंतर आपल्या सर्व जुन्या आठवणी जाग्या होतात. सर्व ते क्षण डोळ्यासमोर येतात की आपण कशाप्रकारे कॉलेजमध्ये यायचो, इथे बसायचो, इथे अभ्यास करायचो, इथे मस्ती करायचो. या सर्व आठवणी ताज्या होतात आणि मित्रमैत्रिणीचीसुद्धा खूप आठवण येते. असेच मला आज वाटत होते माझे कॉलेज बघितल्यानंतर. कॉलेज बघून खूप मन प्रसन्न झाले. माझी बेस्ट मेमरी म्हणजे माझे एम एस डब्ल्यूचे शिक्षण आहे. या दोन वर्षामध्ये मला खूप काही शिकायला मिळाले. सो तुम्हालासुद्धा तुमच्या कॉलेजमध्ये गेल्यानंतर तुमच्या आठवणी जाग्या होतात का? तुम्हालासुद्धा माझ्यावानी भारी वाटते का? ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून Kavita Thakare या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. बाय.